बे तर का म्हणते पोट्ट्यो, तर आम्ही चाललो न कामावर. तर आता पोहोचलो ना आम्ही तारण्यामध्ये. तारण्यातून म्हणलं थोडा व्हिडिओ बनवून टाकावा. तर मग चाललो ना आम्ही रोडनं. रोड मस्त होता पुरा एक नंबर. गाडी पळवत होता झरझरमध्ये. मस्त रोड होता चिकन चोपडा. आमची गाडी परत तिकडं 60, 62, 65च्या स्पीडनं. तर मग तिथून सिन्याने मग लागला आम्ही दुसऱ्या आपल्या इथं पोहोचला. पोहोचला आम्ही सेवतीरकुऱ्यामध्ये. सेवतीरकुऱ्याचा मस्त गाव बहुत सजवला होता मस्त एक नंबरमध्ये. तर मग ते किल्ल्यावानी होता. तर मग म्हणलं तिथून बी थोडा व्हिडिओ बनवून टाकावा. तर प्राथमिक शाळा होती दर ग्रामपंचायत. तर मग तिथून सिन्याने मग गेलो ना आम्ही इकडं वॉटर पार्क. वॉटर पार्कच्या बोर्ड चालू होता. ते बस जात होती वॉटर पार्क कर, मग वॉटर पार्क करू. तिकडे गेलो, वॉटर पार्क होता तिकडं. मग तिथून गेलो आम्ही ठाणा. ठाण्यामध्ये मग भाऊ पोहे खरवडत होता. आम्ही बसले होतो. मग घेतला चहा एक हाफ बढिया कडकमध्ये. मग तिथून सिन्याने मग हे आमची गाडी कामावर जायसाठी. तर मग बसला गाडीवर. तर मग तिथून आता आम्ही निघायला पाहतो, ट्रॅफिक होती बहुत. म्हणून सिन्याने मग तिथून आम्ही निघलो मानोऱ्याला जायला. तर मग मानोरा टर्निंगवर आम्ही पोहोचला. मग घुसला अंदर. मग म्हणलं थोडा इकडे व्हिडिओ बनवून टाकावा म्हणलं. मग मानोरा रोडनं तर ट्रकवाला जात होता, बहुत घागरा टाकत होता. तर मग पोचलो आम्ही मानोऱ्यात. मग मानोऱ्यातून मग आमच्या इकडं साईड होता, झडपी शाळा होती, पोट्टे होते बाहेर. तर मग तिथून सिन्याने गेलो न मग तिथं आम्ही पोहोचलो ना आमच्या ठियावर. मग आमच्या इकडं काम चालू. भाऊ काका टाकत होता काँक्रीटवर पाणी बढिया. मग इकडं साईनाथ भाऊ होता उभा पावडा घेऊन. मग तिथून मग इकडे जुडाई, भीम भरून झाली तर जुडाई चालू होती. तर मग इथून झाली, इकडून झाली होती जुडाई. तर मग गेलो ड्रीम कलेक्शनमध्ये. ड्रीम कलेक्शनमध्ये आम्ही घेतला थोडा सामान, आलो मग गावाकडं.